तर अपघात कसा झाला एकंदरीत आल्यानंतर नागरिकांकडून जी काही माहिती मिळाली आणि प्रत्यक्षदर्शी बघणारे जे लोक आहेत त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांचं असं म्हणणं होतं की नगर बाजूकडून आळेफड बाजूकडे म्हणजे कल्याण साईडला जाणारा एक खताचा जा ट्रक आहे त्याच्यामध्ये कोंबडी खत आहे आणि गुळूज गाव गाव जे आहे त्या गावाच्या लगतच स्मशानभूमी आहे आणि स्मशानभूमीच्या विरुद्ध बाजूला म्हणजे नगर साइडला एक अनेक घाट लागतो छोटासा त्या अनेक घाटाला उतार आहे त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर टाकलेले आहेत आणि इथले प्रतिष्ठित नागरिकांचा देवाज्ञा झाल्यामुळे संपूर्ण गावातले नागरिक हे अंतविधीसाठी आले होते अंतविधी करून हायवेला म्हणजे नगर हायवे जो एन एच एकसष्ट जो आहे या एकसष्ट हायवेनी ते पायी आपापल्या घरी जात असताना नगर बाजूकडून येणारा ट्रक भरधाव वेगामध्ये त्यांनी पहिले सुरुवातीला तीन चार कार ज्या कार जाणाऱ्या आहेत नगर साईडला त्यांना ठोकर मारून अपघात केली त्याचप्रमाणे त्या ड्रायव्हरला ट्रक कंट्रोल न झाल्यामुळे जी काय अंत्ययात्रा चालली होती त्याच्यामध्ये एक महिला एक मुलगा आणि एक, एक इसम ज्यांचं नाव मी डिक्लेअर करत नाही आहे ते ह्या अपघातामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत त्याचप्रमाणे सात ते आठ नागरिक मुळूज गावातील नागरिक हे जखमी झालेले आहेत त्यांना प्रायव्हेट दवाखान्यात उपचारासाठी रवाना केलेला आहे आणि परिस्थिती आता सध्या शांत आहे परंतु गावातील नागरिकांचं म्हणणं असं आहे की हा जो नॅशनल हायवे एकसष्ट झालेला आहे दोन हजार चौदापासून आमची नॅशनल हायवेला मागणी आहे की गाव रस्त्याला लगत असल्या कारणाने तिथे अपघाताचं प्रमाण जास्त आहे तर सदरचा जो हायवे आहे याला रिंग बाय रिंग रोड बायपास करावा गावातून ही मागणी आहे गावकऱ्यांची त्याप्रमाणे आम्ही नॅशनल हायवेचे जे काही अधिकारी आहेत त्यांच्याशी संपर्क केलेला आहे ते नगरवर्न निघालेले आहेत परिस्थिती शांत आहे, आहे जखमीवरती उपचार चालू आहे आणि पोलीस प्रशासन हे कायदेशीर कारवाई करणार आहे जय हिंद जय महाराष्ट्र झाला पोलीस आले मात्र महामार्गवाले अधिकारी अजूनही आलेले नाहीत त्याबाबत काय सांगता पोलीस प्रशासनाला माहिती मिळताच तात्काळ पोलीस स्टेशनचे व त्याचप्रमाणे उपविभागीय अधिकारी म्हणून मी घटनास्थळी आलेलो आहोत आम्ही एन एच जे आहे नॅशनल हायवेचं जे आहेत अधिकारी त्यांना कळवलेले आहेत ते नगरवरनं निघालेले आहेत नगर ते हा रोड जो आहे तो सत्तर ते ऐंशी किलोमीटरचा आहे थोडासा वेळ लागेल येतील ते आल्यानंतर प्रशासनामार्फत त्यांच्यामार्फत जी काही चर्चा होईल त्या चर्चेनंतर तो नागरिकांचं असं म्हणणं आहे की रोड आम्ही चालू करू सध्या ते रोडवरती अतिशय तीव्र आहेत रस्त्यापासून नाही बरोबर आहे त्यांच्या भावना मी अगोदरच बोललेलो आहे की त्यांच्या भावना आहेत आता जे काही नॅशनल हायवेचे अधिकारी येतील ते त्यांना काय सूचना देतात त्यावरती त्यांची मागणी जर त्यांना मान्य झाली तर ते रोडच्या बाजूला जातील आणि त्यांना आम्ही समजावून सांगून रोड क्लिअर करत आहोत जेणेकरून कोणत्याही प्रवाशाला किंवा एखादी अँब्युलन्स असेल येणारी जखमी असेल किंवा एखादा आजारी पेशंट असेल तर याला लवकरात लवकर रस्ता मोकळा करून देणं ही आमची जबाबदारी आहे त्या त्या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करत आहोत